नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर ई पी एफ ओमध्ये नियमामध्ये म्हणजे ई पी एफ ओ नियमामध्ये मोठा बदल, पैसे काढण्याबाबतचे नियम बदलले, एवढी रक्कम काढता येणार. बघा, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती आलेली आहे. ही माहिती सविस्तरपणे काय आहे, म्हणजे ई पी एफ ओमध्ये म्हणजे या नियमामध्ये कोणता मोठा बदल झालेला आहे, पैसे काढण्याबाबतचे नियम काय बदललेले आहेत, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ई पी एफ नियमामध्ये मोठा बदल कशा पद्धतीने झालेला आहे ते या ठिकाणी आपण पाहूया. बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता टायटल काय आहे बघा, ई पी एफ ओ नियमामध्ये मोठा बदल, पैसे काढण्याबाबतचे नियम बदलले, एवढी रक्कम काढता येणार. बघा संपूर्ण सविस्तर माहिती. E P F O partial withdrawal limit, E P F one नोकरी करणाऱ्यांना मोठा दिलासा दिला आहे. ई पी एफ ओने पैसे काढण्याचे नियम बदललेले आहेत. आता ई पी एफ काढण्याची मर्यादा दुप्पट करण्यात आलेली आहे. बघा, दुप्पट करण्यात आलेली आहे याची मर्यादा. ई पी एफ ओने पैसे काढण्याचे या ठिकाणी वैद्यकीय संबंधित आगाऊ पैसे काढण्याचे नियम बदललेले आहेत. यापूर्वी ही दाव्याची मर्यादा पन्नास हजार रुपयापर्यंत होती, ती आता एक लाख रुपये करण्यात आलेली आहे. ई पी एफ ओने सोळा एप्रिल रोजी जारी केलेल्या परिपत्रकातून ही माहिती दिलेली आहे. ई पी एफ ओने जारी केलेल्या परिपत्रकानुसार आता तुम्ही एक लाख रुपये पा काढू शकता. बघा, पैसे काढण्यासाठी फॉर्म एकतीस आवश्यक. ई पी एफ ओने फॉर्म एकतीसच्या पॅरा अडुसष्ट जे अंतर्गत पैसे काढण्याची मर्यादा ही दुप्पट केली आहे. ई पी एफचा फॉर्म एकतीस आंशिक पैसे काढण्यासाठी आहे. हा फॉर्म अनेक कारणांसाठी वेळेपूर्वी पैसे काढण्यासाठी वापरला जातो. यामध्ये तुम्ही घर बांधण्यासाठी, घर खरेदी करण्यासाठी, लग्न करण्यासाठी आणि उपचार घेण्यासाठी पैसे काढू शकता. फॉर्म एकतीसचा पॅरा अडुसष्ट जे आजारांच्या उपचारासाठी आंशिक रक्कम काढण्यासाठी वापरला जातो. या अंतर्गत पूर्वी तुम्ही फक्त पन्नास हजार रुपये काढू शकत होते, परंतु आता तुम्ही एक लाख रुपये काढू शकता. बघा, कोणत्या परिस्थितीत दावा केला जाऊ शकतो, पुन्हा प्रश्नचिन्ह आहे. ई पी एफ ओच्या म्हणण्यानुसार खातेदार हे पैसे केवळ जीवघेण्या आजारांसाठी वापरू शकतात. कर्मचारी किंवा त्यांचा रुग्ण रुग्णालयात दाखल असताना तुम्ही पैसेही काढू शकता. कर्मचाऱ्याला सरकारी रुग्णालयात किंवा सरकारशी संबंधित कोणत्याही रुग्णालयात दाखल करणे आवश्यक आहे. त्याचवेळी जर तुम्ही रुग्णाला खाजगी रुग्णालयात दाखल केले असेल तर प्रथम त्याची तपासणी केली जाईल आणि नंतर तुम्ही दावा करू शकता. अशा परिस्थितीत हे दावा केला जाऊ शकतो. एकूणच पैसे काढण्यासाठी फॉर्म एकतीस आवश्यक आहे. ई पी एफ ओ म्हणजे या ठिकाणी partial withdrawal limit E P एफनं या ठिकाणी नोकरी करणाऱ्यांना मोठा दिलासा दिलेला आहे. एकूणच ई पी एफ ओने या नियमामध्ये मोठा बदल केलेला आहे. पैसे काढण्याबाबतचे नियम देखील बदललेले आहेत. एवढी रक्कम या ठिकाणी काढता येणार आहे, म्हणजे एक लाख एवढी रक्कम तुम्हाला काढता येणार आहे.
याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला म्हणजेच आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.